तीस सेकंदामध्ये ड्रीमलायनर कोसळत आहे, ज्यात दोनशे बेचाळीस प्रवासी आहेत. तीस सेकंदामध्ये विमान कोसळत आहे, याचा अर्थ ते विमान उड्डाणासाठी तंत्रज्ञानी त्याला ओके केलं, त्याशिवाय ते विमान उडणार नाही लंडनला जाण्यासाठी. तरीही तीस सेकंदामध्ये विमानाची दोन्ही इंजिन्स बंद पडतात. मग गडबड काय? त्याची चौकशी केली जाईल, चौकशीतून जे निष्पन्न होईल ते भविष्यात येईल. पण आता दोनशे बेचाळीस आणि डॉक्टर्स आणि मेडिकलचे विद्यार्थी यांच्या मृत्यूची जबाबदारी कोण घेणार? हा एक अपघात होता असं अमित शहा म्हणतात आणि अपघात टाळता येत नाही असं जे सांगितलं जातं, तुम्हाला अपघात टाळता येत नाही आणि पहलगावचा हल्ला सुद्धा टाळता येत नाही, मग तुम्ही सत्तेवरती कशा करता? आम्ही तुमच्या देशात सुरक्षित नाही, रेल्वे प्रवासी सुरक्षित नाहीत, हवाई प्रवास करणारे लोक सुरक्षित नाहीत.